36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक शहरातील अट्टल गुन्हेगारांना शहरातून तडीपार करण्यात आलं होतं, परंतु या गुन्हेगारांनी पुन्हा शहरात घुसून चोरी करणं सुरू केलंय. याची भनक नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना होताच त्यांनी लगेच गुन्हे शाखा पोलिसांना अलर्ट करून पोलिसांना आदेशित करण्यात आलं. पोलिसांनी सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश येताच शहरातील तडीपार आरोपींचा शोध घेणं सुरू केलंय. भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तडीपार आरोपी आसिफ उर्फ काळा इस्माईल, वयवर्ष 25, नाणावली मस्जिदजवळ येत असल्याचे पोलिसांना समजले. गुन्हे शाखा पोलिसांनी सापळा रचून या आरोपीला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल जप्त केले आणि कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही सदरची कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, चेतन श्रीमंत, सुगण साबरे, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, राजेश राठोड, नितीन जगताप, समाधान पवार यांनी ही कामगिरी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.